आज सांगली शहरात दुर्गामाता दौडीचे भव्य आयोजन उत्साहात संपन्न झाले. मारुती चौक येथून सुरुवात करून कॉलेज कॉर्नर, गणपती मंदिर मार्गे सांगलीवाडी गावापर्यंत ही दौड दणदणाटात काढण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी गुरुजींच्या उपस्थितीत शेकडो धारकरी एकत्र जमले होते. धारकरी शुभम खोत, प्रशांत, गणेश, प्रज्वल, स्वप्नील यांच्यासह असंख्य तरुणांनी भगवे झेंडे हातात घेत जय दुर्गामाताच्या घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. ढोलताशांचा गजर, जयघोषाने दुमदुमलेले चौक आणि भगव्या झेंड्याची दिमाखदार सजावट यामुळे परिसरात दैदिप्यमान वातावरण निर्माण झाले. दौडीतून एकात्मतेचा, शिस्तीचा आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देण्यात आला. दुर्गामाता दौड सांगलीत उत्साहात संपन्न. मारुती चौक ते सांगलीवाडी गाव जयघोष, ढोलताशे, भगवे झेंडे, शिस्त व भक्तिभाव. शेकडोनी धारकरींच्या सहभागामुळे जय दुर्गामाता सांगली दणाणली. सेवकवाणीसाठी प्रतिनिधी माणतेश कांबळे.